धनेगावच्या भ्रष्ट ग्रामसेवकाला गटविकास अधिकाऱ्यांचे अभय, ग्रामस्थांचा आरोप. देवणी तालुक्यातील मौजे धनेगाव ग्रामपंचायत येथे मागील जवळपास 15 वर्षापासून ग्रामसेवक म्हणून कार्यरत असणारे श्रीकांत पताळे यांनी मोठा भ्रष्टाचार केलेला असून त्यांच्या चौकशीची मागणी ग्रामस्थांची असतानाही देवणी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी किरण कोळपे हे त्यांना अभय देत असल्याचे आरोप धनेगावच्या ग्रामस्थाकडून केला जात आहे. प्रतिगागर 20 रुपयेप्रमाणे वापराचे व प्यायचे पाणी गेली 3 वर्षापासून खरेदी करून कंटाळलेल्या ग्रामस्थांनी काही दिवसापूर्वी धनेगाव ग्रामपंचायतला टाळे ठोकून आंदोलन केले होते. महिला भगिनींचा रुद्रावतार पाहून ग्रामसेवकाने मागच्या दारून पळ काढला होता. यावेळी देवणी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी आदींनी धनेगाव ग्रामपंचायतीस भेट देऊन ग्रामस्थांना आश्वासित करीत त्यांचा राग नियंत्रित केले होते. पण पंधरवडा उलटूनही ग्रामसेवकावर कारवाई झाली नसल्याने पुन्हा गावकऱ्यांत संताप दिसून येत आहे. मेडिकल लीव्ह टाकून ग्रामसेवक रजेवर आहेत. धनेगावसाठी मेडिकल लीव्ह घेणारा हाच ग्रामसेवक तालुक्यातील टाकळी गावचा कारभार हाकताना दिसतोय. याचेही पुरावे ग्रामस्थाकडे असल्याचे ते सांगतात. मग याची मेडिकल लीव्ह मंजूर करणारा अधिकारी कोण आहे? धनेगावला रजेवर, टाकळीला कामावर असा कारभार करणाऱ्या भ्रष्ट ग्रामसेवकाने वरिष्ठांना चॅलेंज दिला आहे का, किंवा वरिष्ठच या भ्रष्ट ग्रामसेवकास पाठीशी घालत आहेत का, असा सवाल ग्रामस्थांनी केला आहे. ग्रामसेवक श्रीकांत पताळे यांच्यावर 2 आरो प्लॅन्टचे बिल उचलून खाल्ल्याचा आरोप आहे. सद्यस्थितीत येथे आरोचे पाणी मिळताना दिसून येत नाही. यासह वृक्षारोपण, स्मशानभूमी शेड, जनावरांचा गोठा आदीसह विविध प्रकरणात भ्रष्टाचार केल्याचा गावकरी सांगत आहेत. गावकऱ्याकडून ग्रामसेवकाची चौकशी करून कारवाईची मागणी आहे.
साहेब, जोपर्यंत कुमार पाटील होते तोपर्यंत टाकी पाडली, पुन्हा गावाला अडवले, त्यांनी सुविधा करायची सुविधा केली ते. पण पुन्हा काय हे सरपंचाच्या आमच्या हातात काय बी नाही. उगं तुमच्या कपड्याची इस्त्री एवढंच काम आहे.
आरोचे किती किती आरोचं विषय आहे? आरो प्लॅन्ट किती होते?
अडी हे काय
पाण्याचे प्लॅन्ट किती होते?
3 होते, ती पारच केली.
ती एक बी चालू नाही आता?
हां, आमचे पताळी पारच घेऊन गेले.
बरं बरं. आणि पैसे पूर्ण उचललेत का?
पैसे पूर्ण उचलले. आणि उद्या काल नवा मुश्का आला म्हणे, त्याचा हिशेब कुठं की आम्हाला हिशेब तर घेऊन जावं लागला. बायाने किल्ली घातल्या. एवढ्या जर पंचायतची हाल करतो ना, मी बी 15 वर्ष निवडून आला नेता.
अच्छा, सदस्य आहो तुम्ही माजी ग्रामपंचायतचे?
सरपंच हो तुम्ही.
अच्छा, उपसरपंच होता.
5 वर्ष विचारा गावाला.
बर बर बर.
एवढी गावाची हाल उठवली ह्यांनी.
हां हां ग्रामसेवक किती वर्षापासून आहे इथं तुमच्याकडं पताळे?
का बरं? हे बदली करून धनगावलाच येत आहे.
अच्छा.
कारण इथं कसा उभी सीट आहे, बाई राहते आहे, इथं उपसरपंचाचा कारभार असा धंदा आहे गावचा.
हां हां किमान 15 वर्ष झालं एकच ग्रामसेवक आहे म्हणे इथं, असं ऐकण्यात आलं.
त्याने तर बार गाव खाल्ले. हां, सरपंचाला द्यायचं, जोक मारायचं आणि इकडं घे.
ते गट विकास अधिकारी इथं आल्यावर का म्हणले तुमचं पाण्यासाठी आंदोलन झाल्यावर?
का म्हणतात, जरा पाया खणले, सभापती असला खंदून गार गेली इथं. मग गाव पडा असली म्हातारा जाऊन पडा फुटू काढून बघा.
म्हणजे काहीच कारवाई केली नाही गट विकास अधिकाऱ्यांना.
कशाला करताय? ती बी हप्ता खाल्लेलाच आहे. पंचायत घालून कुठं तरी बी ड्रेस घालून येऊन तिकडे चालले कारवाई करतो म्हणजे. अरे कामं करून द्या. फिल्टरचा दाम कुठं आहे ना, त्याच्यावर टाके तयार होते की त्यांनी गावचे
मी ऐकेला गुणगुण
होते का नाही? का होईना मग 85 लाख वजन मी जो काय
85 लाखाचा विषय आहे.
हा, सोपा नाही सर, अवघड आहे केसी.
त्या पैशाला बघूनच वाद आहे त्याचा चला.
मग आता मग
अहो, आमच्या इथल्या एका माणसाने कित्येक बऱ्याच केस केलं तर त्याचे
उल्लेख केले त्यांनी.
उल्लेख करणार ते तिथंच दाबून ठेवल्यात कागद.
भ्रष्टाचार किती लाखाचा आहे ते?
85,000 म्हणाव का
ऐका तो का त्यांच्या तोंडानं.
85 लाखाचा
हां हां हां.
लाख म्हणा हो म्हणा मला
अहो त्यांना लिहायचं येत नाही, ते शेतकरी माणूस आहे बघा तो का.
पहिलं किती आहे की काय नाही की.
म्हणजे सगळे मिळून त्याच्यावर पडदा घाललेले आहेत म्हणा की आता.
हा, गाठले गेलं, आमचं काय बी न्याय नाही हो.
गाठल्यात. त्याच्या बायका देऊन वाट लावलेल्याच कपडे.
ऐका तो का, ती शेतकरी माणूस आहे, कट्टाळून बोलाले, आंघोळ जाऊन ते आम्हाला करले का करते शेवटी पाणी नाही, टाके लोक पाया खंदीमध्ये मरा आता.
संडासला पाणी एवढं नाही, चला जाऊ तुम्ही.
ऐका आता तुम्हीच विषय.
शौचालयाला पाणी नाही, वापरायला नाही, आंघोळीला नाही, सगळ्या.
शौचालय तर नाही, शौचालय तर बिल ह्यांनी पुरा खाल्ल्यात.
त्यालाच नाही जाऊन बुडवून आणायचं.
कुणाच्या घरी शौचालय आहे? आहे तुझ्या घरी महाराज?
हे समजायला
मग बिल उचलून ह्यांनीच उचलले नाही.
शेडचं बिल कुठे
अहो ज्याला जनावर नाही त्याला शेड आहे.
घरकुल तुम्हाला शौचालय तर गावात भेटले नाहीत कोणाला?
नाही नाही
भेटल्यात, ए भेटल्यात.
हां.
काय बाय बरं
साहेब, माझ्यापाशी 4 जनावर आहेत, मला आणि घरकुल नाही,
तुम्हाला नाही.
हे शेड नाही. आणि ज्याला जनावर नाहीत का त्याला शेड आहे.
त्याला शेड दोन दोन शेड ते अहो या
त्याने काय केले शेत उभा
किती
बाल्याला तीन
राहो.
इमानदार पंचायत असेल ही आमची.
तीन तीन दिल्या,
ए संभा
जनावरची फोटो काढून वाटरे शेड मारली.
शेड 200 आल्यात गावात.
कुणाची म्हशी उभा करून शेड मारली.
मग
शेड ह्याच्यासाठी पैसे मागितले.
हा, त्या पत्राला मारले 10,000 मला.
मग कुणब्याला होणार लहान गरमी का खावं?
मग तेच म्हणाला, ते बोला म्हणाला.
ए बोल रे बाबा, इथं बोल, साहेबाला
हां, गरीबाला होणार गेले खाणे घेऊन गर्दी.
20 रुपयाला तरी घागर घेऊ शकत नाही सर.
बोल.
20 रुपयाला घागर आहे.
मग काय करते ते?
चौका
एक गागर 20 रुपयाला.
हां
हा
रोज 200 मजूर जायचा माणूस पाणी आणू शकतो का त्याने?
ह्या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावं असं वाटतं का तुम्हाला?
हा
मग आम्हाला बुन होव होऊन होऊन माग.
हां,
हा
समोरला समोर राहावा.
हा.
आणि ग्रामसेवकाला बी मागले दप्तर चेक केल्याशिवाय मोहरला ग्रामसेवक येऊ द्यायच नाही पंचायतमध्ये.
आले की.
मग दुसरा येऊ द्यायच नाही म्हणाला.
आले म्हणलो.
मागले कागद चेक करा म्हणाला.
एक का बरं हिंडायला ते?
हा, मागले कागद चेक करा.
ऐका तो का त्यांचं निवड.
मागच्या कारभाराची चौकशी झाल्याशिवाय
हा, मोहरी ग्रामसेवक यायचं नाही.
ग्रामसेवक खुर्चीवर बसूनही त्यांचं म्हणणं हे आहे.
अच्छा.
हा.
जे तीन फिल्टर जे गेले
हा बरोबर.
अहो, तुमचे पाट लावून चालले निघून.
त्यांचे हा तोपर्यंत ना इजी रिचार्ज घेऊन ये, त्यांना
हम्म.
हा,
तेवढं बोलतात नाही सर. तोपर्यंत त्यांनी खुर्चीवर त्या जाऊन ये.
मागलं कागदपत्र वक्की करा न हो बरोबर ड्युटीवर.
हा.
चौकशीला आल्याच्या नंतर त्यांनी पंचायतचे 11 सदस्य समोर घेऊन कुणाला विचारले का तुमच्या कारभारामध्ये किती आरक्षण आलं, का केलं, किती मानधन आलं, गावची योजना का केलो?
हा,
हम्म.
एवढंच बोला.
बाकी आम्हाला गावचं नाही. 11 सदस्य पंचायतचे आहेत, मेंबर आहेत, त्या लोकांना त्याला बॉडीला माहीतच राहणार की
जातंय.
हम्म.
पंचायतला एवढं बजेट आलं, कुण्या योजनावर आलं, का आलं, कुठली नाली साफ झाली, रस्ता साफ झाला, कुठलं का झालं.
हे गावकऱ्याच्या समोर उघड केले नाहीत,
कुठे किती किती ऐकली?
हा
हा,
त्यांच्या त्यांनी गुप्त चौकशी करून जिकडल्या तिकडे केले.
केले. आले बीडीओ साहेब आले, पंचायतमध्ये बसले, एक बी सदस्य समोर नको, कुणाला विचारावं?
हम्म, हम्म, हम्म.
तुमचे जे काय मान्य आहेत आम्ही आट्या मंजूर करून लिहून घेतले, दोन शब्द सांगितले, गेले निघून सनी.
हम्म. हम्म.
पंचायतचा माणूस एक बी नाही, कुणा का केला ते कुणाला विचारावं?
पुन्हा गट विकास अधिकारी इकडे आले नाहीत.
नाही
हा,
आता तुम्ही कोणी संपर्क साधला नाही त्यांना?
काय नाही,
नाही नाही,
कशाला जावं? का कळते शेतकरी माणसं
हम्म.
आम्हाला शेतकऱ्याला का कळायचं साहेब त्याच्यातलं?
समजेल.
हम्म.
कशाला जावं तिकडे?
त्यांनी बोललेलं तेवढं ऐकायचं काम आमचं.
हं.
मग आता काय, आता म्हणणं काय आता?
काही देव पाणी
आता म्हणणं काय?
हम्म.
गावाला पाणी हो का, गावाच्या भोवताली पाणी असून 20 रुपयाला घागर पाणी गावात विकून विकत पिवलेल्या.
बघा लागलं बघा
हम्म. हे दुर्दैव आहे.
हा गावाला चार, हा गावाला 4 फिल्टर मंजूर आहेत.
पाणी उशालाच आहे.
कुठं आहे फिल्टर?
हम्म.
कुठं आहे फिल्टरचं पाणी?
विकून विकून खाल्ले.
हम्म.
ह्याने आता फिल्टर म्हणून विकणारे पैसे साधवाय करता कुठलंही पाणी आणले माणसाला पाजरोले संडास उलट्या होल्या.
हम्म.
बरोबर आम्हाला पोहोचता करावं
आणि जावं
बस. समस्या आमची एवढी आहे गावाला मोठी. आमचं म्हणणं आहे की आज शासनाचा कर्मचारी पहिला ग्रामसेवक, जे काय गावाला काही सुविधा येईल ते ग्रामसेवकला माहिती होती.
हम्म.
पुन्हा देऊनीचे
ग्रामसेवकनं पंचायतमध्ये बसून ग्रामसभा घेऊन काही चार येडे शाने हे का आहे का करायचं हे विचारले का कुणाला? नाही. हो.
हो
चौकशी हो आणि ग्रामसेवक दुसरा येऊन ये.
घरला बी जाऊन ती ग्रामसेवक नोकरीवर बी जाऊन
जोपर्यंत ती चौकशी होत नाही, जोपर्यंत तीन फिल्टर गावाला येत नाही, त्याचं बिल येत नाही, तोपर्यंत दुसरा ग्रामसेवक पंचायतला यायला नको. असंच गाव मरतोय. नको.
गावामध्ये आता का झाले सध्या आमच्या गावामध्ये रावण जन्माला त्याला मारण्याकरता रामच नाही.
हम्म.
काय बोलणारला तुला काही कळत नाही, हो बाजूला.
हा पादी.